Hello everyone, welcome back to my YouTube channel.
Hello everyone, welcome back to my YouTube channel. तर सर्वांचं स्वागत आहे युट्यूब चॅनल आणि नवीन व्हिडिओ मध्ये.
नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज, हा ब्लॉग पण रांगोळीचा आहे, जसा मागे मी टाकला. तर उद्या आहे संकष्टी चतुर्थी, तर उद्यासाठी मी रांगोळी काढणार आहे आज. तर चला, आणि ड्रॉइंग अजून केली नाही, सो ड्रॉइंग झाल्यावर तुम्हाला डायरेक्ट दाखवतो.
आणि
सो गाईज, आता मी पहिले ड्रॉइंग करतो, ड्रॉ करतोय रांगोळी आणि नंतर तुम्हाला भेटतो. तर चला, नेहमीप्रमाणे आता मी ड्रॉइंग करताना तुम्हाला दाखवणार नाही. सो ब्लॉग स्टार्ट केला आम्ही गॅलरीमधून.
मी पण ड्रॉइंग करते.
हा ना, चला आता ब्लॉग बघूया कसा होतोय आजचा. सो आज मला आजच रांगोळी काढायची आहे, कलर पण आजच भरणार आहे मी, कारण की उद्या पॉसिबल होणार नाही. सो चला भेटूया आता ड्रॉ झाल्यावर. सो गाईस, ड्रॉइंग झालेली आहे, बघू शकता तुम्ही. सो ड्रॉइंग हे बघा, ड्रॉइंग काढली मी आता. सो गाईस, आता ड्रॉइंग झाली, आता डायरेक्ट आता लगेच काढायला घेतोय. तर 8 वाजले, तर चला आता काढायला घेऊया. चला. सो गाईस, कलर वगैरे मी हाणलं, आता डायरेक्ट स्टार्ट करूया, कारण की रास टाइम लागतोय कलर भरायला. सो स्टार्ट करूया. हे बघा सोनू, आमचे सोनूला बघा मारलाय कुत्र्याही वाटतं ना.
आणि याने माझा
चुप. चला चला गाईस, आपण स्टार्ट करूया कलर. तर चला स्टार्ट करूया.
बघा ड्रॉइंग आणि दुसरी बघा
वाव, सोनू
आणि यो आहे आणि बघा हे बघा आणि यो आहे टीचर.
सोनू वाव, बघू काय काय
ए
काय बोलशील आता ब्लॉग मध्ये मागव. बाबा, चला चला काही स्टार्ट करूया ब्लॉग. सो गाईज, माझा आता मुकुट काढून झालेला आहे, बघू शकता. सो आता एवढा बाकी आहे. सो आता मी चाललो जेवायला. सो आता वाजलेत 9 वाजलेत. सो माझा मुकुट झाला आहे. सो आता मी जेवतो आणि मग भेटतो. तर चला आता मी पहिले जेवतो. सो एवढा झाला आहे माझा. सो होईल 10 10:30 पर्यंत. तर चला. सो गाईज, माझा आता जेवण वगैरे झाला. सो आता मी रांगोळी स्टार्ट करतोय. आता वाजले 9:30. तर चला स्टार्ट करतोय मी. सो गाईज, आता माझी एवढी रांगोळी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. सो आता थोडी राहिली रांगोळी, ती फटाफट काढूया. आणि थोडे थोडंच ब्लॉग मी केला आहे. सो शूट करायला जास्त भेटला नाही. सो आता 10 वाजून गेले. सो बघत राहा. चला बघूया आता कसं होतं रांगोळीचा ब्लॉग. सो चला.
सो गाईज, माझी रांगोळी ऑलमोस्ट झालेलीच आहे. जास्त मी शूट केला नाही ब्लॉगमध्ये, थोडा थोडाच दाखवला आहे. सो रांगोळी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. रांगोळी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. सो तर थोडी रांगोळी राहिली. सो तुम्हाला पूर्ण झाल्यावर फायनल लुक रांगोळीचा नक्की दाखवतो. तर चला, आता तुम्हाला डायरेक्ट पूर्ण कंप्लीट झाल्यावरच रांगोळी दाखवतो.
सो गाईज, फायनली रांगोळी झालेली आहे. सो बघू शकता तुम्ही.
सो गाईज, फायनली रांगोळी झाली. तर हे बघा. सो चला, 12 वाजले. सो रांगोळी कशी वाटली नक्की सांगा आणि चला भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. चला, सगळी झोपली. बाय बाय.